काय की आंदोलन करणं, आंदोलन हा या देशाचा आत्मा आहे. या देशाचं स्वातंत्र्य हे आंदोलनातनं मिळालं. कोणी घरी बसून ब्रिटिशांनी तुमचं स्वातंत्र्य नाही आणून दिलं. नेहरूंसारखी, गांधींसारखी लोक, वल्लभभाई पटेलांसारखी लोक, मौलाना अबुल कलाम आझादसारखी लोक ही 10-10 वर्ष, 15-15 वर्ष जेलमध्ये राहिली आणि त्याच्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं. जेव्हा लोकशाहीवरती, जेव्हा आपल्या स्वातंत्र्यावरती संकट येतं तेव्हा लढण्याची जबाबदारी ही आपलीच असते, नेतृत्वाची असते. आणि मला आनंद आहे की आमचे नेते शरद पवार साहेब वय वर्ष 85 आज आंदोलनाला उतरले. त्यांच्याबरोबर राहुल गांधी होते, त्यांच्याबरोबर त्यांच्याच वयाचे मल्लिकार्जुन खारगे होते, देशातले जवळजवळ 300च्या वरती खासदार होते आणि या सगळ्यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या विरोधात आवाज उठवला. काय चुकीचं काय? आंदोलन करणं हा आमचा अधिकार आहे, आम्ही ते करणार. पोलिसांना अटक करायची पोलिसांनी करावं, नाहीतरी हे ब्रिटिश राज असल्यासारखंच आहे. हम करेसो कायद्याने चालणारं हे सरकार हे ब्रिटिशांपेक्षा काही वेगळं नाही. आणि जो मूलभूत अधिकार ठेवलेला आहे की संविधानाने इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोगाला स्वायत्त संस्था म्हणून घोषित केलं आहे, ऑटोनॉमस बॉडी म्हणून घोषित केलं आहे. त्यांना स्वतःचे अधिकार आहेत, त्यांच्यावरती कोणाचीही दादागिरी, त्यांच्यावरती कोणाचाही दबाव चालत नाही. आता ते जर कठपुतलीसारखे वागणार असतील आणि चोरी पकडली गेली आहे, चोर पकडा काय?
मला वाटतं येणाऱ्या काळात देखील काही निवडणुका आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील असेल.
असं आहे की देशामध्ये सगळीकडे एक शंका तर व्यक्त होते की इलेक्शन कमिशन चोरी करतं. मी सांगतो, मागच्या वेळेस इलेक्शन कमिशन आणि आमच्या आयुक्तांनी मिळून 2017ला प्रभाग रचना केली. ही प्रभाग रचनाच मुळीच चुकीची आहे. जेवढ्या सीट्स कळवा मुंब्रा दिव्याच्या वाट्याला यायला हव्या तेवढ्या सीट्स आल्याच नाही. 2022ला आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, ते इलेक्शन कमिशननी मान्य केलं की होय चुकी झाली होती 2017ला. आता परत 2017चीच पुनरावृत्ती ते करतायत. म्हणजे इथलं चौथ्या मजल्यावरचं एडी जे नगररचना आहे त्यांना हाताशी धरायचे, पाहिजे तसे प्रभाग करायचे. आयुक्त हा त्यांचाच शासकीय नोकर आहे शासनाचा, त्याच्याकडनं सह्या घ्यायच्या आणि इलेक्शन कमिशनला विचारतंय कोण? मी दिनेश वाघमारे जे आयुक्त आहेत त्यांना गेल्या 3 महिन्यापूर्वी पत्र दिलंय की प्रभाग रचना ही घरात बसून केली जाते. घरात बसून, ते कोणाच्या घरात बसतात हे मला नाही सांगायचं, मला सगळं माहिती आहे, सगळं. आणि पूर्ण 2017ची प्रभाग रचना चुकीची आहे, वाटप झालेल्या जागा चुकीच्या आहेत. एक वार्ड 30,000चा, दुसरा वार्ड 56,000चा, 26,000चा फरक.
जर एक वार्ड 30,000 असेल तर दुसरा वार्ड 35,000चा, एक वार्ड 25,000, 5चा फरक समजू शकतो, 26,000चा फरक
राज्यव्यापी आंदोलन देखील सुरू आहे.
नाही. प्रश्न असा आहे की जर 85 वर्षाचे पवार साहेब आंदोलनाला उतरतात, त्या विषयाचं गांभीर्य आपण ओळखलं पाहिजे. तर राहुल गांधी गेले 8 महिने अभ्यास करून सर्व सच्चाई डोळ्यासमोर आणतात. कमी अभ्यास नाही केला त्या माणसाने, आणि हे सगळं अभ्यासातनं निघालेलं आहे. त्यामुळे चोर पकडा काय एवढंच म्हणता येईल.
तर तुळजापूर मंदिरासंदर्भात तुम्ही मागे देखील वक्तव्य केलं, काय वाटतं येणाऱ्या काळात तुळजापूर मंदिर याची वारंवार संस्था
आणि असं आहे की ज्या मंदिराच्या गाभाऱ्यात स्वतः शिवाजी महाराज गेल्याचा इतिहास आहे, तो गाभारा आपण नेस्तानाबूत करतात, आपल्याला थोडी तर लाज वाटली पाहिजे. नवीन मंदिर उभारायचं आहे, नवीन मंदिर उभारा, पण पुरातन वस्तूचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्या देवीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्या गाभाऱ्यात शिवाजी महाराज आणि अनेक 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 जण गेले, पण स्वतः स्वयं शिवाजी महाराज गेले. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती तो दगड आहे, ज्याच्यावर शिवाजी महाराजांची नजर फिरली आहे, त्यांचे पाय लागलेले आहेत, मूर्तीला त्यांचा हात लागलेला आहे. ती मूर्ती त्या जागेवरून हलवण्याचं काम सरकार करणार नसेल काय? तर म्हणे तुळजापूर सुधरवतोय. अरे अरे तिथे काहीतरी श्रद्धा आहे लोकांची, काही भावना निगडीत आहेत लोकांच्या.
इतिहासकार तज्ञ मंडळी
हे बघा, मला त्याच्यावर काही माझं म्हणणं आहे की आमची श्रद्धा महाराष्ट्राची कुलदैवत आहे, तिथे अशा प्रकारचं जर होत असेल तर भक्तांना विचारा, भक्तांना. महाराष्ट्रामध्ये देवीचे करोडो भक्त आहेत, पूर्ण देशभरात या देवीचे करोडो भक्त आहेत, करोडो. तुम्ही गाभारा तोडताय, नवीन कळस काढण्याचं प्लॅनिंग करताय. तुम्हाला माहिती आहे का हे बांधलं कधी मंदिर? असं मंदिर आहे का पूर्ण महाराष्ट्रात कुठे? उद्या म्हणेल पांडुरंगाची मूर्ती आता गर्दी होते, वारकरी खूप वारकरी पंढरपूरच्या बाहेर न्या आणि त्या कुठे त्या माळरानावर घेऊन जा कुठल्या तरी. मोठी शेती येते, इथे 1000 एकर अशी मोठी पडलेली आहे, तिथे ठेवतील मूर्ती, म्हणतील या वारकऱ्यांना आता घ्या दर्शन. म्हणजे धार्मिक तेढचा प्रश्न नाही याच्यामध्ये, फक्त मला काय कळत नाही यांच्यामध्ये काय अशी मूर्ती हलवता येते का? हजारोनी वर्ष ती मूर्ती तिथे आहे, हजारोनी वर्ष. एक म्हणजे शिवाजी महाराजांचा स्वतःचा इतिहास त्याच्याशी संबंधित आहे. म्हणजे जे औरंगजेबाला जमलं नाही, जे अफजल खानाला जमलं नाही, ते हे सरकार काय? म्हणजे हे म्हणजे काय आता इलेक्शन कमिशन आहे, हे इलेक्शन कमिशन आहे, ते असं वाटोळ केलं यांनी या देशाचं, या देशातल्या संविधानाचं, या देशाच्या लोकशाहीचं वाटोळं करून टाकलं, वाटोळं. आणि म्हणून हे असले कागद कचऱ्याच्या डब्यात टाकायचे.
येणाऱ्या काळात ईव्हीएम नकोच असा देखील नारा आहे.
आता ॲक्च्युली तुम्ही EVM manage होतं, EVMची अदलाबदली केली जाते. पुरावा द्या, पुरावा द्या, पुरावा द्या. प्रत्येक चोर चोरी चोरी, एखादा चोर असतो जो पकडला जातो, इलेक्शन कमिशन पकडलं गेलं, आज न उद्या हे असंच EVMच्या बाबतीत पण होईल.
कर्नाटक जिंकलं त्यावेळेस यांनी आरोप केले नाही, मात्र महाराष्ट्रामध्ये सत्ता गेल्यानंतर आता आरोप.
असा आहे, चोर पकडले गेला आहे, चोर पकडले गेला आहे आणि ही विधानसभेची चोरी नाही आहे, हे लक्षात घ्या शिंदे साहेब. ही लोकसभेतला घोटाळा बाहेर येतोय, आपण उगाच विधानसभेवर जाऊ नका. तेलंगणा जिंकला, विधानसभा जिंकली, कर्नाटका जिंकली, विधानसभा जिंकली. हे लोकसभेत म्हणजे केंद्र सरकार ताब्यात घेण्यासाठी तुम्ही काय काय उपाययोजना केल्या होत्या त्याचा भांडाफोड झालेला आहे. किंवा आपण उद्या ते विधानसभा विधानसभा करून गेल्या, महाराष्ट्राचीही विधानसभा तुम्ही चोरूनच जिंकली, किंबहुना तुम्ही सत्तेतच इलेक्शन कमिशनच्या मदतीने आले. नाहीतर पक्षांतर बंदीचा कायदा इतका कडक आहे की तो तोडताच.